दिवसा ढवळ्या बीड सारख्या जिल्ह्यामध्ये, केज तालुक्यामध्ये मस्साजोग गावचं सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं दिवसा ढवळ्या हत्या करणारं सरकार, त्याच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा असलेला सहभाग, परभणीमध्ये संविधानाचा होणारा अपमान आणि अपमान होत असताना त्याला निषेध करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन केलं जातं आणि या ऑपरेशनमध्ये आज रात्री एका तरुणाचा झालेला कारागृहातला मृत्यू, अशी सगळी स्थिती असलेलं हे सरकार आणि हे सरकार मिरवणुकीत गुंतलेलं आहे. आता माननीय मुख्यमंत्र्यांची मोठी मिरवणूक चालू आहे, परंतु या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष आहे की नाही अशा प्रकारची स्थिती आहे.
अशा स्थितीमध्ये पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा व्हावी, सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता व्हावी, यासाठी हे अधिवेशन आम्हाला अपेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रण सुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं. आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. एका सरपंचाला उचलून घेऊन गेलं जातं, त्याचा खून केला जातो, त्यामध्ये राजकीय आरोपी असले जातात. ज्यांचं पाठबळ या खून करणाऱ्यांना आहे त्याला ते मंत्रिपदाची शपथ सुद्धा दिली जाणार आहे, अशा प्रकारची चर्चा सुद्धा आहे. मग अशा स्थितीमध्ये हे जर खून करणाऱ्या राजकीय गुंडांना आश्रय देणारं जर सरकार असेल तर मग चहा पाण्याला जाण्यात काय अर्थ आहे?
की परभणीमध्ये आंबेडकरी विचारांच्या एका कार्यकर्त्याचा कारागृहात बेदम मारहाणीमुळे मृत्यू होतो.
सातारा में
तो एका विशिष्ट विचारांची लढाई लढत होता आणि परभणीमध्ये जो पोलीस बळाचा अतिरेक होतोय आणि त्याच्यातनं काय घडलं हे काल त्याच्या मृत्यूने पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं.
सातारा
विरोधी पक्ष हे शांतपणे डोळे बंद करून बघणार नाही.
महाबलेश्वर सातारा में.
ह्याच्या पुढे काय करायचं परभणीच्या बाबतीत आजच निर्णय घेतला जाईल. त्यापेक्षाही महत्वाचं अजून एक आहे की बीडमध्ये संतोष देशमुख या एका सरपंचाची त्याच्या गाडीसमोर गाड्या आडवे घालून त्याला गाडीतनं उतरून आणि त्याला नंतर मार मार मारून त्याच्या तोंडावरती लघुशंका करून त्याला पाय चाटायला लावून अशी निर्घृण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात, राजकीय हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात झालेली नाही. त्याच्यातले जे आरोपींची नावं पुढे येत आहेत ते सगळे आरोपी हे तेथील पालकमंत्री म्हणण्यापेक्षा डॉन यांच्या जवळचे आहेत असा त्यांचा राजकीय इतिहास सांगतो. त्याच्यातला एक प्रमुख आरोपी वाल्मिक कराड ह्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पोरालाही माहिती आहे. मागील 2 वर्षामध्ये बीडमध्ये 32 खून झालेत, 32 खून. महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहिती नसेल की पोलिसांनी साधी त्याची दखलही घेतलेली नाही. आणि आजपर्यंत इतिहास बीडचा असाच आहे की वाल्मिक कराडनी कोणालाही उचलावं, कोणालाही मारावं, त्याचा मृतदेह गायब करावा. म्हणजे डॉन विटो कॉर्लिऑन हा गॉडफादर मधला जो होता ना डॉन, त्याच्यापेक्षाही एक भयंकर मोठा डॉन इटलीमधनं निघून डायरेक्ट बीडमध्ये आला की काय वाटायला लागलंय. आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे. मंत्रिमंडळाची स्थापना होत असताना त्याच्या 2-4 दिवस आधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही.
परभणी आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं राजकीय हस्तक्षेपाने एका सरपंचाचा खून केला आणि तो त्याचे तुम्ही फोटोज फुटेज पाहिले असेल, तुमच्याजवळ आलं असेल, मला माहिती नाही, पण टीव्हीवर दाखवले जात नाही. त्याचे पाय तोडले गेले, त्याचे हात कापले गेले, त्याच्या डोळ्याला
लायटर लायटर
लायटर लावून त्याचे डोळे, त्याचे सगळे डोळे त्याचे आंधळे केले. या पद्धतीची क्रूर हत्या जी केली गेली, त्याच्यावर, त्याच्या प्रेतावर त्याच्यानंतर नाचण्याचं काम
मी सांगतो.
केलं गेलं. आणि तो कराड नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा फोटो आपण पाहिला तर आताचे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरही आहे, धनंजय मुंडे बरोबर तर आहेतच त्यांचा फोटो. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत का ते पण सांगितले पाहिजे. फोटो आता तुम्हाला जितेंद्र दाखवतोच तो फोटो, तर तो म्हणजे तो भाजपचा कार्यकर्ता आहे का? मग या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जंगलराज कसा चाललेला आहे? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला त्यांनी द्याव्या, उडवाउडवीची उत्तरं करून देऊ नये असा आमचा त्यांना हा पहिल्या पत्रकार परिषदेचा सल्ला आहे.
Bureau report, HN Network.